नमस्कार, मी anil sonone, प्रॉपर दौंड पासून पाच किलोमीटर अंतरावर खोरवडी या गावामध्ये आलेलो आहोत. तर अ, खोरवडी नदीचा पट्टा आहे हा पूर्ण. तर अ, तुम्ही पाहू शकता की, अ, आपले इंडिया ॲग्रोचे प्रोडक्टचा रिझल्ट राजाराम स्वप्नर सर ह्यांच्या शेतामध्ये अ, आलेला रिझल्ट आहे. शहाजी करवर सर यांनी हा त्यांना हे आपलं प्रोडक्ट इंडिया ॲग्रोचे माय लाईफस्टाईलचे प्रोडक्ट रिस दिलं होतं आणि त्यांचं त्यांना काय रिझल्ट आला आहे तर आपण जाणून घेऊ त्यांच्याकडून. नमस्कार स्वप्न काका. नमस्कार शहाजी सर.
हा, नमस्कार सर. नमस्कार.
तर अ, तुम्ही सांगू सांगू इच- सांगू शकाल का की आपला हा जो ऊस आलेला आहे एवढा जबरदस्त, तर तुम्ही ह्याच्यामध्ये काय वापरलं होतं?
एक सुपर दाणेदार आणि युरियाची एक गोणी त्याच्यामध्ये ते मिक्स केलं होतं आणि ते टाकलं होतं आणि तो ऊस असा आला आहे की आम्हाला वाटतं सु खोडे खोडा पर ते सुरूपेक्षा भारी, गेल्या वर्षी एवढा नव्हता भारी आलेला.
अच्छा, शहाजी सर, त्यांना तुम्ही काय प्रोडक्ट दिलं होतं आपलं इंडिया ॲग्रोचे?
इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट मी दोन बुहास्त्र दिलते, एक ग्रोमॅजिक दिलतं.
अच्छा.
सुपर दाणेदार एक युरियाची गोणी त्यात मिक्स करून त्यांनी ह्याला वापरली आणि त्याचा हा रिझल्ट.
अच्छा. अच्छा, तर तुम्हाला कसं वाटतंय बाबा की अ, आपलं हे जे प्रोडक्ट वापरल्याच्या नंतर अ, ह्याचा रिझल्ट कसा आहे?
रिझल्ट म्हणजे जबरदस्त आहे. ज- जमिनीला भुसभुशीतपणा जास्त आला आहे आणि ऊसाची वाढ पण कांडी पण भरपूर लांब झालेली आहे आणि अ, सुरूपेक्षा भारी वाटतं ऊस.
अच्छा, हा तुमचा ऊस कधी तुटून गेला होता?
एकोणतीस जानेवारीला.
एकोणतीस जानेवारीला हा तुमचा ऊस तुटून गेला होता.
तुटून गेला. हा.
तर तुम्ही बघू शकता शहाजी सर, तुम्ही दाखवू शकता तुम्ही ऊस किती उंच झालेला आहे, म्हणजे डोक्यापेक्षा वर गेलेला आहे. एक सब सगळे ऊस आहे, काळोखी वगैरे जबरदस्त छान ग्रेनरी वगैरे आहे. तर तुम्ही शेतकऱ्यांना काय मेसेज देऊ इच्छिता?
शेतकऱ्यांनी हे ब- आपले ह्यांचे प्रोडक्ट आहे, ते प्रोडक्ट सगळे हे जे आहेत ते वापरल्यानंतर बराच फरक पडतो. शेती भरपूर भुसभुशीत होते. अ, त- कुठलं ताण होत आहे, रासायनिक खतानं एकदम कडक शेती प्रमाण होत तयार होत आहे आणि आता कांडी सुटायला लागली, कांडी बी भरपूर त्याची लांब आहे. आणि प्रत्येक प्रत्येक
तुम्ही बघू शकता कांदी सुटाय सुटायला लागलेली आहे.
आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी
इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट.
अ, इंडिया ॲग्रोचं प्रोडक्शन वापरावं अशी इच्छा आहे.